असंख्य सिद्धी प्रकरावरारा वंदू फलेठान निवासकारा. आज या जन्मस्थानी श्री चक्रपाणी महाराजांच्या अवतरण दिनाचा आनंद आपण सर्वजण अनुभवत आहोत. त्यांनी आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये गुरुजनांच्या शुभचिंतनातून आणि या जन्मस्थानाच्या अधिष्ठानाला साक्षी करून आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये ज्ञानाचा दीप प्रज्वलित झालेला आहे. तो ज्ञानाचा दीप रक्षण करण्यासाठी आणि त्या ज्ञानाच्या दीपाला तेल घालण्यासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व गुरुजन मंडळी, कारण ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, तो इथे गुरुजनांच्या माध्यमाने अवरधर्मापासून काढून परधर्मी लावण्याचं कार्य अव्याहतपणे या फलटण नगरीमध्ये अनेक आमच्या पूर्वजांनी ते ज्ञानाचा दिवा लावलेला आहे. त्या सर्व ज्ञान परंपरेची आठवण करूयात. त्याचप्रमाणे या स्थानाच्या संबंधाने आज पावे तो आणि इथून पुढेही सृष्टी संहार पर्यंत जे हे फलटणमध्ये तिन्ही अवतारांच्या संबंधित अधिष्ठान आहे, त्याच्या संबंधाने सुद्धा तुम्हा आम्हा सर्वांसह प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये या स्थानाला अनुलक्ष करून परमेश्वर ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करत असतात. कारण ज्ञानाची ज्योत जेवढ्या प्रमाणात चेतन प्रसाद आपल्याला प्रज्वलित करतात किंवा काजळी झटकतात, त्याही पेक्षाही आजच्या वर्तमान काळामध्ये स्थानभेद मार्गाला मार्गापेक्षाही आता जास्त आहे. आपण पाहतो की स्थानाकडे सर्वांचा ओढा आणि स्थानाकडून मिळणारी अनुभूती, मग ती दृष्टादृष्ट सगळ्याच प्रकारची आहे. ती प्रत्येकाची आत्मप्रतीती आहे, गुरुप्रतीती आहे, शास्त्रप्रतीती आहे. आणि नागदेवाचार्य तर सांगतात की अंती या मार्गाशी स्थानाची रक्षेल. म्हणून तुम्ही आम्ही कोणी असू नसू, परंतु स्थान हे आपल्या सर्वांचं रक्षण करण्यासाठी समर्थ आहे. त्या स्थानाला आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. आपल्या अंतःकरणामध्ये ज्यांनी ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली त्या ज्ञान परंपरेतले आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष उपाध्य कुलाचार्य, ज्यांना शांतीचा महामेरू म्हणून उपाधी आमच्या पूर्वजांनी दिलेली आहे, ते वर्धनस्थ बाबा यांच्या सर्व ज्ञान परंपरेसह विद्यमान असलेल्या बाबांना आपल्या सर्वांच्याकडून दंडवत करतो. त्याच ज्ञान परंपरेमधले कवेश्वर कुलाचार्य, ज्यांनी या संपूर्ण कार्यक्षेत्राचा कायापालट केला, ते या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष, दोन स्वागताध्यक्ष म्हणजे मला वाटतं मुकुंदराज बाबा आणि सुदाम बाबा यासह या सेवा समर्पण समिधेमध्ये ज्यांनी ज्यांनी आपली सेवा समर्पित केलेली आहेत त्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तीपेक्षाही महानुभाव पंथामध्ये तत्वाचं मूल्य जास्त आहे, कार्याचं मूल्य जास्त आहे. अन्य राटीमध्ये व्यक्तीचं मूल्य असतं, दैवराटीमध्ये त्याच्या कार्याचं मूल्यांकन असतं. आणि हे मूल्यांकन होत असताना बऱ्याच वेळा मूल्यापेक्षाही त्याची उपयोगिता ही जास्त फलदायी ठरत असते. असं आम्ही श्री चक्रपाणी अवतार दिनाच्या निमित्ताने श्री चक्रपाणी महाराजांच्या कार्याचा अंतःकरणामध्ये जेव्हा आठव करतो किंवा किंवा त्याने इथे फलटणला जवळजवळ पस्तीस वर्ष राज्य केलं, सहा महिने माहूरला आणि पासष्ट वर्ष द्वारकेला. एवढा प्रदीर्घ कालखंड ज्या श्री चक्रपाणी महाराजांनी, ज्यांना आपण श्री चक्रपाणी म्हणतो, पण ता त्या काळामधली सर्व लोक श्री चांगदेव राऊळ याच नावाने प्रसिद्धीला आलेले आमचे अवतार होते. तुम्हाला आठवते चरित्रामध्ये एक संदर्भ येतो की ते पाहुणे आलेले होते आणि म्हणाले कोणा लागी ताट? म्हणाले श्री चांगदेव राऊळ गोसावी आला. कोण श्री चांगदेव राऊळ? की ज्यांच्यापासून अकृत्रिम आनंद होतो तेच. म्हणाले ते काय मला माहिती नाही, होतो किंवा नाही होतो मला माहिती नाही. आणि मग स्वामींनी आमच्या त्यांना शिक्षा पण केलं. मला फक्त संदर्भ एवढ्यासाठी सांगायचा आहे की उभय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतवर्षामध्ये ज्या अवताराचा अवतरण दिन आम्ही किती नऊशे चारवा संपन्न करतो आहे, त्या अवतारांची उभय भारतामध्ये एक वेगळी आदराने घेतल्या जाणारी श्रद्धेची नावाने भावना आपल्या सर्वांना लक्षात येते. आणि म्हणून आपणही श्री चक्रपाणी महाराजांचं नाव उद्घोष करताना म्हणतोच की नाही, श्री चक्रपाणी महाराज काय म्हणतो? अहो म्हणतो की नाही, म्हणायला काय हरकत नाही ना, जेवढ्या वेळा नाव घेऊ तेवढ्या वेळा आपला फायदाच आहे. काय म्हणतो आम्ही नामात? काय म्हणतो? काय म्हणतो सगळ्यांना माहिती आहे. त्या नामाने वेद होत होता, त्या नामाने अलौकिक आनंद प्रगटत होता. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमध्ये स्थानाचा पासूनही वेद आहे. जसा नामाचा वेद आहे तसा स्थानाचाही वेद आहे. आणि म्हणून या स्थानावर डोकं टेकवलं फलटणच्या नव्हे कुठल्याही, एक अलौकिक आनंद आपण सर्वजण अनुभवतो. अनुभवतो की नाही? त्यातल्या त्यात आजच्या दिवशी आज आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या परीनं जे वाघपुष्पार्चन केलेलं असेल किंवा तुम्ही आणलेलं पानफूल विडा असेल, ते जेव्हा आपण अर्पण करतो, मग लीळा स्मरणातून असू द्यात, नामस्मरणातून असू द्यात किंवा पानफूल विडा अर्पण केलेला असू द्यात, ज्याच्याकडे जे आहेत ते सगळं देवाने दिलेलं आहे. परंतु देवाने जरी दिलेलं आपलं सर्वांचं जीवन आहे आणि जीवन जेव्हा आपल्याला मिळेल तेव्हाच आपला उद्धार आहे. त्या उद्धारांच्या ज्ञान परंपरेमध्ये आम्ही अवतरण दिनाच्या निमित्ताने एकत्र येतो. आता भारतभरातून नव्हे, अखिल विश्वातून आजकाल इंटरनेटचं तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानातून आजचा हा पहाटेचा अवसर भारतभर नाही जगभर झाला. जगभराने तो आनंद घेतला, पण प्रत्यक्षदर्शी घेणारे सर्वात जास्त भाग्यवंत ठरलेले आहेत. कारण ऑनलाईनवर पाहणारे जिथे आहे तिथून स्मरण साधना करून आपल्या देवपूजेला पान फुल वाहणारे आणि आम्ही, याच्यात अंतर आहेच. काय अंतर आहे? कारण ते सगळे जरी आपापल्या घरी, आपापल्या ठिकाणी, आपापल्या आश्रमांमधून अधिष्ठानाला साक्षी करून केलं असेल, कोणी नामस्मरणाने केलं असेल, प्रत्येकाचं अर्चन हे वेगवेगळं आहे. परंतु त्या अर्चनामध्ये आपण तन मन धन इथे समर्पित करण्यासाठी उपस्थित आहोत. हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे.
आणि हेच तर भाग्य जनक नायक जनकाईसाने जोडलं, म्हणून तो पूर्वी आराधिला होता, म्हणून तर त्यांच्या पोटी माझा देव जन्म घेता झालेला आहे. कोणाच्या पोटी जन्म घेतो? ज्याने सगळ्यांचे दोष पोटात सामावलेले आहेत, ब्रह्मविद्येचे जाणतेच आहेत सगळे. परंतु आम्हालाही आजच्या अवतरण दिनाच्या निमित्ताने हेही देता आलं पाहिजे. बहुतांशी आम्ही ग्रस्त नारळ, पान, सुपारी, फुलं, विडा खूप मोठा घेऊन येतो, परंतु जे त्यासोबत द्यायला पाहिजे ते आम्हाला देता येत नाही. खरं म्हणजे आम्हाला त्याच्यातला भावविडा अर्पण करता आला पाहिजे. म्हणतो तर सगळेच, काय म्हणतो? नागपत्रकराचे हे नारियळ परिशिळ, प्रतिज्ञा ही सुपारीची, भावविडा तुझ अर्पितो. प्रत्यक्षात विडा तर आपण केला, पण बाकीच्या प्रक्रिया ज्या शब्दात त्या श्लोकात सांगितलेल्या आहेत त्या आम्हाला देता येत नाहीयेत. त्यासाठी हे ज्ञानसत्र आहे, त्यासाठी हे प्रबोधन असतं. त्या प्रबोधनातून आमच्या जीवनामध्ये वाढ व्हावी हा या उत्सवातला प्रमुख हेतू असतो. असं काय असतं की ज्याच्यातून महानुभावांच्या ज्ञान परंपरेमधून तुम्हाला बरचसं काही शिकायला मिळतं, पाहायला मिळतं. माझा वेळ दहा मिनिटं आहे. मला त्याचा आनंद आहे की त्यातच आपल्याला तुम्हाला काही मला जोहळीत देता येईल ग्रस्तांच्या. या मठाचे म्हणजे ज्या या कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्यांच्याकडूनच मी केसरा दादांकडून ऐकलेली आणि मी अनुभवलेली घटना तुम्हाला सांगतो. माणसाची उपयोगिता ही जीवनामध्ये परमेश्वर जोडण्यासाठी उपयोगी पडते. दोन हजाराची नोट आहे किंवा पाचशेची नोट आणि एक रुपयाचा नाणं आहे, उपयोगिता कशाची जास्त आहे? कदाचित मूल्य पाचशे रुपयाच्या नोटेचं जास्त असू शकतं. दोन हजाराचे तर आता बंदच झाल्यात, पण जेव्हा होत्या तेव्हाही त्याची उपयोगिता काय होती का? नाही. बहुतेक लोक थप्प्याला जोडायचे, त्यामुळे तर शासनाने ते बंद करून टाकल्या. माणूस एक तर वापरायचाच नाही, जेव्हा केव्हा वापरायचा वेळ येतो तेव्हा त्याची काही फारशी गरज नसते. मूल्याधिष्ठित असणे आणि उपयोगिता असणे यामधलं अंतर मी तुम्हाला सांगत होतो. श्री चक्रपाणी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये मी परमेश्वर अवतार आहे यावर फोकस करण्यापेक्षाही उपयोगिता म्हणून झाडू हातात घेतला, खराटा हातात घेतला, दीनदुःखितांचे दुःख दूर करण्याचा वसा आणि वारसा आपल्याला या फलटण नगरीमध्ये घेतलेला दिसतो. दिसतो की नाही? आंधळ्याला डोळे देणे, पांगळ्याला पाय देणे, अरे इंद्रियार्थे विकरला तया स्वरूपाचा परामर्श अप्रयोजक. आता भूक लागली आणि भूक लागल्यानंतर काय पाहिजे मला? जेवण पाहिजे ना. नाही पण मी म्हटलं नाही बाबा तुम्हाला मी हार घालतो मोठा, मोठी शाल देतो, हजार रुपये दक्षिणा देतो. मी म्हणतो अरे बाबा मला ते पैशाची गरज नाही, आता पोटाला मला अन्न पाहिजे. बहुतांशी ग्रस्ताश्रमामध्ये आज परमेश्वर पाहिजेत, मोक्ष पाहिजेत, आता त्यांना काहीतरी दृष्टपर त्यांची अडचण तयार झालेली आहे. मग कोणाला एखादी बाधा असेल, कोणाला प्रपंचातला काही एखादा अडचणीतला भाग असेल, काय नसतं संसारात. अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक सगळेच ताप असतात. म्हणणं सोपं आहे, नाही अदृष्ट बुद्धीने करावे. मला सांगायला स्टेजवरून सोपं आहे, परंतु प्रत्यक्षात आचरायचे तुम्हाला आहे. आणि म्हणून तेव्हाजवळ काहीतरी सांगावंच लागेल, काहीतरी मागावंच लागेल, काहीतरी म्हणावंच लागेल. आणि म्हणून आमच्या श्री चक्रपाणी महाराजांनी अवर शक्तीचे कार्य प्रगट केले. शक्ती स्वीकार करताना दोन्ही स्वीकार केलेली होती, परंतु अवराचे कार्य जास्त प्राधान्याने उभ्या आयुष्यभर करून ग्राउंड लेवलवर खाली तळागाळातल्या लोकांपर्यंत जात त्यांच्या दुःखावर फुंकर घालणे, त्यांचे अडचणीचे प्रश्न सोडवणे आणि त्यांना मग आपलंसं करणे, हे कार्य श्री चक्रपाणी महाराजांच्या उभ्या आयुष्यामध्ये आपल्या लक्षात येईल. आणि मग तुम्ही सांग, तुम्हाला मी त्यासाठी सांगत होतो की एक रुपयाचं नाणं हे सगळ्यांच्या उपयोगी जातं, ते कुठेही उपयोगी येतं, सगळं मल्टीपर्पज. दोन हजाराची नोट किंवा पाचशेची नोट नाही वापरत. आणि म्हणून आमचे श्री चक्रपाणी महाराज ज्यांना श्री चांगदेवराव असं म्हणतात, मी आमच्या बाबांना म्हणतो आम्ही यांना द्वारकाधीश म्हणतो. आम्हाला द्वारकाधीश म्हणण्याचा आनंद जास्त वाटतो. श्री द्वारकाधीश महाराज की जय. कारण त्यांचं कार्य तिथे जास्त आहे आणि म्हणून त्यांचाही आनंद आपण घेत असताना या अवतरण दिनाच्या निमित्ताने आपण हा आनंद व्यक्त करूयात. आणि ही एक परमेश्वराला देण्याची दानत आनंदाने अनुभवूयात की त्या श्री चक्रपाणी महाराजांनी सर्व काही दिलेलं आहे. जो जे वांछित तो तेला आहे. परमेश्वर सगळं देतो. जोगऱ्यासारख्याला ज्ञानही दिले की नाही? काय दिलं नाही श्री चक्रपाणी महाराजांनी? जोगऱ्यासारख्याला ज्ञानही दिलं, सामान्य त्याला सामान्याला हेही दिलं. काय की ज्या वेळेस त्या मंदिरामध्ये वसव मरून पडला, आता उचलायचा कोणी?
प्रश्न त्या काळात परिस्थिती खूप गंभीर होती. श्री चक्रपाणी महाराजांनी फक्त खड्याने चिमुकेने हाणीतले आणि तो वसो बाहेर पडला. त्या ठिकाणी अडलेला होता, तिथे पुन्हा प्रवाहित करण्याचं काम आमच्या देवानी केलेलं आहे. आजही आजही आम्ही तोच वसा आणि वारसा आपणही कर्माने धर्माने स्वनिष्ठ उद्धार करत परिनिष्ठ कार्यासाठी आपला हातभार लावूयात, एवढा हितोपदेश व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपले.